नमस्कार मंडळी, जर तुम्हाला ह्या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग दहा. मोहित निघून गेल्यावर विराजस रूममध्ये जातो. मोहितने आयडिया छान दिली आहे, फक्त यासाठी मुलगी तयार झाली पाहिजे, म्हणजे या लग्नाच्या झंझटातून तरी माझी सुटका होईल आणि बिझनेसमध्ये फोकस करता येईल. विचार करतच विराजस झोपेच्या अधीन होतो. वृंदा तिच्या बाल्कनीत उभी राहून बाहेर कोसळणाऱ्या पावसाच्या सरीचा आनंद घेत होती. पाऊस हा तसाही तिचा आवडीचा विषय होता. मुंबईच्या पावसात जरी मनसोक्त भिजता येत नसेल, मनमुराद आनंद लुटता येत नसला तरी असं बाल्कनीत उभं राहून हवेच्या गारव्यासोबत गरम कॉफीचा मग हातात घेऊन तो पाऊस अनुभवणं हे सुद्धा कोणत्या पर्वणीपेक्षा कमी नव्हतं. आज तिला हा आनंद अनुभवण्यासाठी एकांत मिळाला होता आणि त्याचाच ती पुरेपूर आस्वाद घेत होती. तिची रूममेट आज घरी येणार नव्हती, त्यामुळे ती एकटीच होती. जेवणही बाहेरून ऑर्डर केलं होतं, त्यामुळे आज तिच्याकडे भरपूर वेळ होता. तितक्यात मोबाईलची रिंग वाजली. ती आत निघून आली. बाबांचं नाव दिसताच ती आनंदाने फोन उचलते. हॅलो बाबा, कसे आहात? वृंदा उत्साहाने विचारते. मी ठीक आहे बाळा, तू बरी आहेस ना? बाबांनी आनंदाने विचारलं. हो बाबा, आई, मोठी आई, आप्पा, मृणाल सगळे ठीक आहेत ना? हो, सगळे ठीक आहेत. आई आणि मृणाल जवळच आहेत, घे बोल त्यांच्याशी. बाबा स्पीकरवर फोन ठेवतात. वृंदाताई, कशी आहेस तू? तुला माझी अजिबात आठवण येत नाही ना? मृणाल तक्रार करत बोलली. अगं असं का बोलतेस? तुला विसरेन का मी? कशी आहेस आणि अभ्यास कसा चालू आहे? वृंदा तिची विचारपूस करते. मी पण मस्त आहे आणि अभ्यासही छान चालू आहे, मृणाल खुश होत सांगते. ए, मला पण बोलू दे. वृंदाची आई मृणालच्या हातातून फोन घेते. वृंदा बाळा, कशी आहेस तू? जेवलीस ना? नीट जेवत जा बाळा, कामाच्या नादात हयगय नको करू, आई तिला सूचना देत बोलली. हो आई, मी ठीक आहे, तू पण तुझी काळजी घे. मोठी आई आप्पा कुठे आहेत?
अगं, आई आप्पा अंगणात शतपावली करतायत. दे ना त्यांना बोलायला. खूप दिवस झाले त्यांचा आवाज ऐकला नाही, वृंदा म्हणाली. हो गं, आम्ही तुला त्यासाठीच फोन केला. आज तुझी आत्या आणि काका काकू आले होते. ते आई आप्पांचा लग्नाचा पन्नासावा वाढदिवस येतोय ना, तो छान मोठा साजरा करायचा म्हणत होते, आई तिला सांगते. अरे वा, मस्तच, वृंदा आनंदाने बोलली. हो ताई, तू ये इथे, आपण खूप धमाल करू, मृणालही खुश होत म्हणाली. हो नक्की. थांब गं मुन्ना, बोलू तरी दे, वृंदाची आई मृणालला थांबवत म्हणाली. मलाही बोलायचं आहे ना ताईशी, तू नेहमीच अशी करतेस, मृणाल थोडं रागवत म्हणाली. तुम्ही दोघी थांबा बरं, द्या इथे फोन, मी बोलतो तिच्याशी. तुमच्या गोंधळामुळे काहीच समजणार नाही तिला. जा बरं, अंथरूण घाला. बाबांनी दोघींच्या हातून फोन घेतला आणि थोडे लांब गेले. हा बाळा, अगं तुझा दिनेश काका आणि मिनल आत्या आले होते. ते बोलत होते आई आप्पांचा पन्नासावा लग्नाचा वाढदिवस मोठा करू, आपल्या नातेवाईकांना बोलवू, बाबा तिला सांगतात. बाबा, कल्पना खरंच छान आहे, त्यानिमित्ताने सगळ्यांना भेटता येईल. हो तेच तर, तूही दोन तीन दिवस सुट्टी काढून ये. आई आप्पा तुझी खूप आठवण काढतायत. अहो ते पैशाचं बोला ना, लागतील आता सगळं करायचं म्हणजे, आईने बाबांना आठवण करून दिली. अगं मी बघतो ना काहीतरी, बाबा मोबाईलवर हात ठेवून आईला रागे भरतात. बाबा, आईला सांगा काळजी करू नको, मी आल्यावर पैसे देते, वृंदा आईचं बोलणं ऐकून म्हणाली. बाळा, तू नको त्याची चिंता करू, तू ये, मी काहीतरी करतो. मागच्याच महिन्यात तू जास्तीचे पैसे पाठवले होतेस, आता नको, तुझेही खर्च आहेतच ना, बाबा तिला समजावत म्हणाले. बाबा पण. चल मी ठेवतो आता, जास्त विचार करू नको. सुट्टीचं तेवढं बघ आणि इथे ये. खूप आठवण येते तुझी बाळा, बाबा भावूक होत म्हणाले.
हो बाबा, मी येते. तुम्ही काळजी घ्या, वृंदा काळजीने म्हणाली. फोन ठेवल्यावर बाबा वृंदाच्या आईला ओरडले. तुला कळत नाही का गं? काय गरज होती पैशाचं बोलायची? मी बोललो ना करतो सोय. बाबा थोड्या मोठ्या आवाजात आईला रागवत म्हणाले. अहो, तुम्ही तरी कुठून सोय करणार आहात? शेतीचं नुकसान झालंय आपलं. पिकाला आता भाव मिळत नाही. एवढ्याशा पैशात कसं करायचं सगळं मी? आई नाखुशीने बोलली. तुमच्या मजकुरात योग्य ठिकाणी विरामचिन्हे जोडली आहेत, परंतु काही ठिकाणी संवाद अधिक स्पष्ट आणि प्रवाही करण्यासाठी थोडेसे बदल करता येतील. सुधारित मजकूर येथे दिला आहे. अगं, पण ती देते ना आपल्याला महिन्याला पैसे. त्यात तिने मागच्याच महिन्यात जास्तीचे पैसे पाठवले होते. सारखं बरं दिसतं का ते? मी बाप आहे तिचा. तिला मी सांभाळलं पाहिजे तर तीच आपल्याला सांभाळते. अजून किती त्रास देऊ तिला मी? मीच कमी पडतोय असं वाटतंय मला. एक बाप म्हणून, एक मुलगा म्हणून आणि एक नवरा म्हणून. काय सुख दिलं मी तुम्हाला? बाबा भावूक होत खचून म्हणाले. अहो, असं नका म्हणू. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. माझंच चुकलं. आपण दोघं मिळून काहीतरी करू. नको घेऊया वृंदाकडून पैसे. मी बबन्याला विचारून बघते, जास्तीच्या जेवणाच्या डब्यांची ऑर्डर मिळते का ते. शेवंताई म्हणत होती त्या चव्हाणांकडे चपात्यांसाठी बाई हवी होती. नसेल कोणी तर मी जाऊन विचारपूस करते. आई त्यांना धीर देत बोलली. मावशी, तू नको काळजी करू. मला पण खालच्या अळीतली राणीताई विचारत होती, तिच्या गौरीचा अभ्यास घेशील का म्हणून. मी हो म्हणते तिला. तसेच तिच्या माहितीतली अजून काही मुलं शिकवणीसाठी असतील तर विचारते. मग त्यांच्याकडून थोडीफार फी घेईन मी. मृणाल समजुतीने त्या दोघांना म्हणाली. मुन्ना, तू असं काही न करणार नाहीस. तू बाई तुझ्या अभ्यासावर लक्ष दे. आम्ही आहोत ना, आम्ही बघतो काय ते. वृंदाचे बाबा नकार देत बोलले. काका, मी परकी आहे का कोणी? मुलगी मानता ना मला? मग ताईची मदत घेता, माझी का नाही? माझ्या अभ्यासावर अजिबात परिणाम होणार नाही, शब्द देते हं मी. आणि मला आवडतं शिकवायला मुलांना, त्यांनाही माझी मदतच होईल. मृणाल त्यांची समजूत काढत म्हणाली.
तू काही ऐकायची नाहीस, कर तुला काय हवं ते. वृंदाचे बाबा हसत तिच्या डोक्यावर हात ठेवतात. Thank you काका, मृणाल खुशीत बोलली. माझ्या दोन्ही मुली गुणी आहेत. मावशी मृणालला मिठीत घेऊन मायेने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. दुसऱ्या दिवशी विराजस लवकर उठून माईंसोबत नाश्ता करतो. माई आजी, मला आज ऑफिसला जावं लागेल, मीटिंग आहे एक इम्पॉर्टंट. विराजस ब्रेकफास्ट करता करता बोलला. मी तुला कालच सांगितलं होतं जा म्हणून ऑफिसला, तूच ऐकत नव्हतास. माई नकारार्थी मान हलवत त्याच्या ब्रेक ब्रेकफास्टकडे लक्ष देतात. हो, पण तू रूममध्येच राहा, दुपारी जेवून आराम कर, उगाच जास्त दगदग करू नको. मी अधूनमधून कॉल करेनच. विराजस तिला काळजीने सूचना देतो. हो, तू निर्धास्त होऊन जा, मला काही वाटलं तर मी तुला बोलावून घेईन. माई त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद लपवत सहजपणे बोलला. हम्म, चल येतो. विराजस तिचा निरोप घेऊन निघून जातो. विराजस बाहेर गेल्यावर माई खुशीतच राखीला बोलवतात आणि लगेच काहीतरी चमचमीत जेवण बनवायला सांगतात. तीन दिवस ते अळणी जेवण जेवून तोंडाची चव गेली होती त्यांची, म्हणून लगेच त्यांनी राखीला दुपारी जेवणात मसाले भात, पापड, कोशिंबीर बनवायला सांगितली. राखी निघून गेली तसा माईंनी त्यांच्या रूमचा दरवाजा लावून घेतला आणि लगेच त्यांच्या मिशनचे अपडेट देण्यासाठी शालिनींना फोन केला. मोहित घरी बसून त्या सगळ्या मुलींची माहिती काढत होता. त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये सगळे कॉन्टॅक्ट्स यूज करत होता. त्याने त्या तिघी चौघींचे नंबर सेव्ह करून घेतले आणि विराजसला त्यांची डिटेल इन्फॉर्मेशन पाठवून दिली. विराजस दोन दिवस ऑफिसमध्ये नसल्याने कामात व्यस्त होता. सकाळी क्लायंट मीटिंग करून तो ऑफिसमध्ये आला होता. त्यानंतरची पेंडिंग कामं संपवत होता. दुपारी लंच ब्रेकनंतर फ्री झाल्यावर त्याने त्या मुलींची माहिती पाहिली आणि मोहितने पाठवलेल्या नंबरवर कॉल करायला मोबाईल हातात घेतला. पुढचा पार्ट ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन स्टोरीजचा आनंद घ्या. धन्यवाद.